नमस्कार मंडळी, Konkancha Manish चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. आणि बऱ्याच दिवसांनी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत आहे. व्हिडिओ अपलोड करूक मेळटाक नाही काही कारणास्तव. आणि आज ह्यो व्हिडिओ मी बनवते तो म्हणजे आमच्या घराकडे चिमणीनी घरटो बांधलो होतो आणि तो घरटो बांधलो होता तुमका मी दाखवतोय थोड्या वेळात. पण तो आज मी कशा व्हिडिओ बनवला तो तुमका पहिल्यांदा सांगतोय. तर पहिलो व्हिडिओ मी बनवण्याचं कारण आज अचानक बोक्यान आमच्या ना एक चिमणीचा पिल्लू पकडल्यान. तेव्हा मी बघतोय तर दोन चिमण्याची पिल्ला होती ती आता त्यांका उडू घेत होता तर ते उडून गेले आता. त्यामुळे बघले तर एकच होतं आणि एक खंय गायब झाल्या बघू गेले घरट्यात तर बघते तर आमचा तो एक चाप्टर बोको होतो लालू, तिने तर त्यांका पकडल्यान. तर तुमका आता मी दाखवतोय खंय पकडल्यान. तो पकडल्यान त्याचो व्हिडिओ माझ्याकडे नाही असा, पण त्याच्याकडसून कसो कसो त्याचो जीव वाचवून तेका रेस्क्यू करून मी आता ठेवलंय, तर तुमका दाखवतोय. चला बघूया, तुमका दाखवतोय चिमणी. तर मित्रांनो, ह्या तुम्ही बघताय तर ह्या चिमणीचा पिल्लू असा आणि ह्या चिमणी तुमका ही छोटी दिसता, तेका बोक्याकडसून मी कसो कसो वाचवलंय. आणि ह्या जा टावेल असा म्हणजे जो फडको असा त्याच्यात मी तेका ठेवलं, कारण जास्त जर तेका हात लावत रावलो ना तर चिमणी तेका घेवची नाही, तेका ॲक्सेप्ट करूची नाही पटकन. कारण चिमणी असं माणसाने वगैरे दुसऱ्याने असं हात लावला तर तेका ते बोचून बोचून चिमणीत मारतात, त्यामुळे त्याची सेफ्टी पण आपणाक घेऊ होई. त्यामुळे मनात तेका मी एका फडक्यात असं गुंडाळून असं हात वगैरे जास्त लावू नाही, त्यामुळे असं ठेवलं आहे. आणि आता एका ठेवणार असं आतमध्ये एकदम झाकून. तर मित्रांनो, गावोगावी आता मोबाईलची संख्या वाढत चालली आहे. जो तो आता नवीन नवीन स्मार्टफोन घेतो, त्यामुळे टावरांची पण संख्या आता पहिले पहिले खूप लांब लांब होते, रेंज नव्हते. आता गावागावांनी पण टावर एक एक दोन दोन चार चार टावरांची संख्या वाढली, त्यामुळे ह्या पक्ष्यांचं पण खूप प्रॉब्लेम झाले आहेत. आणि पक्षी त्यामुळे संख्या पक्ष्यांची खूप कमी झाली, पक्षी खूप मरण पावले, त्यामुळे खूप काय काय निसर्गाक हानी झाली, ते पण आम्हीच त्याका कारणीभूत हो. पण मित्रांनो, असे तुमच्या समोर जर कोण खंयचो कुत्रो म्हणा, मांजर म्हणा किंवा अजून कोण जर पक्षी वगैरे पकडत असतात तर तुम्ही वाचवचा प्रयत्न करा, कारण पक्षी आता आपल्या कोकणात पण कमी होत चालले आहेत. त्यामुळे पटकन बोक्याकडसून पण सोडाय नाही त्या साधारण काम नाही होता, कारण त्यांनी धरूनच ठेवला ना तसो, कारण त्याका मारून मारून तोंड उघडून कसं कसं सोडवलं. आणि तुमका आता दाखवतोय तो आता चिमणीचा पिल्लू तर कसा आता थोडा त्याच्या पंखाक लागला, पण पेडिग्रीचे धाक दाखवून त्या चिमणीक सोडलंय एकदा तो कसो कसो. बघा तुमका दाखवतोय मित्रांनो. ह्यो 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 तो बोको आमचो लय चॅप्टर, हेनी तो धरलेल्यान तेका, हेनी हेनी तुमका दाखवतो ह्यो आता पक्षी आता ह्यो बघा शांत रवलो असा कसो कसो, कारण त्याका लागला त्यामुळे आता तो घाबरलो. त्याका उद्या मी घरट्यामध्ये ठेवतलोय, आज जपून ठेवतलोय माझ्याकडे. आणि तर काय खात नाही तो, पाणी पिले आणि पाणी त्याका दिलंय. तर असेच मित्रांनो जर तुमका पक्षी वगैरे काय संकटात असलो किंवा तुमचे मांजर वगैरे कुत्रे वगैरे पकडत असले तर नक्की मदत करा, रेस्क्यू करा, कारण पक्ष्यांची आपली संख्या खूप कमी होत असत कोकणात पण आपल्या. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ बनवण्याचं कारण ह्याच होता की बघूया तुमका दाखवूया तो बोक्यान कसं धरतो तो व्हिडिओ मी तुमका बनवू शकत नाही, कारण पकडल्यान तेव्हाच मग कसो व्हिडिओ बनवतले मी. त्यामुळे जर मित्रांनो ह्यो तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कमेंटमध्ये सांगा काय चुकलं असत बोलले असत तर माफ करा आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.